काव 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 का?
भाद्रपद महिना हा कोकणासाठी खास महत्त्वाचा आहे. भाद्रपद महिन्यामध्येच मोठ्या प्रमाणात सण येतात आणि हे सण खऱ्या अर्थाने कोकणकर साजरा करतो आणि आनंदाच्या या सगळ्या सणांमध्ये न्हावून निघतो. गणेशोत्सवानंतर भाद्रपद महिन्यामधला महत्त्वाचा दिवस असेल तो म्हणजे सर्वपित्री अमावस्या. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वपित्री अमावस्येचं महत्त्व असलेलं आपल्याला दिसतं. कोकणकर या सर्वपित्री अमावस्येची निश्चितपणे वाट पाहत असतो. सर्वपित्री अमावस्या म्हणजे आपल्या पूर्वजांची वाट पाहण्याचा दिवस. आपले जे पूर्वज आहेत या पूर्वजांना बोलावण्याची, त्यांचं आवाहन करण्याची एक पद्धती आहे. याच्यामध्ये सर्वपित्री अमावस्येच्या आदल्या दिवशी सायंकाळी प्रत्येक घरी पाटावर आपल्या पूर्वजांची आठवण म्हणून त्या ठिकाणी फेटा असेल, टोपी असेल, कापड त्या ठिकाणी ठेवण्याची एक प्रथा आहे. त्याच पद्धतीने स्त्रियांसाठी त्या ठिकाणी ब्लाऊज पीस ठेवला जातो आणि मग एका पाटावर फेटा, टोपी, ब्लाऊज पीस अशा कापडी वस्तू ठेवल्यानंतर त्यांची पूजा केली जाते. आपल्या पूर्वजांचं त्यातून स्मरण केलं जातं आणि त्यांना त्या रात्री शाकाहाराचं नैवेद्य दाखवलं जातं. या शाकाहारामध्ये खास करून दही भाताचं जेवण असतं. दुसऱ्या दिवशी सर्वपित्री अमावस्या असते आणि या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांना आवडणारं जे पदार्थ आहेत हे सर्व पदार्थ त्या ठिकाणी त्यांना दाखवण्याची प्रथा आहे किंवा त्यांना देण्याची प्रथा आहे. या दिवशी सकाळी आपल्या घरी आलेले जे पूर्वज आहेत या पूर्वजांची पूजा केली जाते. त्यांना आवडणारे गोडधोड, शाकाहारी, मांसाहाराचे पदार्थ बनवले जातात आणि मग त्यानंतर साधारणपणे दहा साडेदहाच्या नंतर आपल्या घराच्या कौलांवर, ज्याला आपण आढा म्हणतो, या आढ्यावर एका सुपामध्ये द्रोण ठेवून त्या द्रोणामध्ये हे सर्व पदार्थ जे आहेत हे सर्व पदार्थ ठेवले जातात आणि हे ठेवल्यानंतर कावळ्यांचं त्या ठिकाणी आवाहन केलं जातं, कावळ्यांना बोलावलं जातं. मग त्यासाठी खास करून या दिवशी काव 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 अशी म्हणण्याची प्रथा आहे आणि सगळे कावळे त्या ठिकाणी यावेत, आपण जे द्रोणामध्ये अन्नपदार्थ ठेवलेले आहेत ते त्यांनी खावेत अशी सगळ्यांची अपेक्षा असते आणि मग त्यासाठी त्यांना त्या दिवशी नमस्कार केला जातो, त्यांचं आवाहन केलं जातं आणि जर कावळे आलेच नाही तर जोपर्यंत कावळे त्या द्रोणाला शिवत नाहीत तोपर्यंत घरची मंडळी जेवत नाहीत अशी सुद्धा रूढी सर्वसामान्यपणे रूढ आहे. आणि या दिवशी कावळ्यांना सुद्धा खूप मोठा असा मान असतो, त्यांना खूप भावसुद्धा चढतो असं म्हणतात की बोलावलं तरी काही ठिकाणी कावळे येत नाहीत, काही ठिकाणी त्या शीताला, त्या भाताला, त्या पदार्थांना स्पर्श करून ते खात निघून जातात आणि मग त्यानंतर ती कावकाव त्या ठिकाणी साजरी होते. आपले पित्र त्या ठिकाणी आले आणि जेवून गेले अशा पद्धतीची भावना सर्वसामान्य कोकणकरांची आहे.
हा जो कालावधी आहे हा कालावधी पितृपंधरवडा म्हणून सर्वत्र रूढ आहे. यालाच पितृपक्ष असं सुद्धा म्हणतात. आणि या पितृपक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वजांचं स्मरण व्हावं हाच एक हेतू आहे. अनेक अंधश्रद्धा या पितृपंधरवड्याच्या बाबतीत रूढ आहेत, परंतु त्या अंधश्रद्धांचा विचार न करता एक पर्यावरणपूरक असा जर आपण विषय डोळ्यासमोर ठेवला तर आपल्याला निश्चितपणे लक्षात असं येईल की कावळा हा जो पक्षी आहे हा गावांमध्ये, गावांच्या आजूबाजूला असणाऱ्या झाडींमध्ये राहतो. गावांमध्ये होणारा जो कचरा आहे किंवा मेलेले जे प्राणी आहेत हे प्राणी स्वच्छ करण्याचं काम कावळा करतो. एका अर्थाने कावळा हा सृष्टीचा स्वच्छता दूत आहे. आणि कावळा आणि पर्यावरण यांचं नातं आपण जर लक्षात घेतलं तर निश्चितपणे कावळ्याची भूमिका पर्यावरणासाठी खूप महत्त्वाची आहे. आपण सर्वजण निसर्गपूजक आहोत. कोकणात तर निसर्गाची पूजा हा नित्यनियमाचा भाग आहे. तसंच आपल्या पूर्वजांचं स्मरण या दिवशी व्हावं, आपल्या पूर्वजांची आठवण या दिवशी काढावी आणि त्यांच्या स्मरणामध्ये अशा पद्धतीचा दिवस व्यतीत करावा ही सुद्धा संकल्पना रूढ असेल. याच पंधरवड्यामध्ये भरणी श्राद्धसुद्धा घातली जातात. आता या भरणी श्राद्धामध्ये त्या वर्षभरामध्ये एखाद्या घरी मयत झालेली जी व्यक्ती असेल तिच्या भरण्यांच्या निमित्ताने सगळे नातेवाईक आप्तेष्ट एकत्र येतात आणि एकत्र येऊन दुःख हलकं करण्याचं जो काही भाग आहे हा दुःख हलकं करण्याचा भाग या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या निमित्ताने असेल किंवा पितृपंधरवड्याच्या निमित्तानं असेल हा होत असतो. आणि त्यामुळे सर्वपित्री अमावस्या हा कोकणातील एक वैशिष्ट्यपूर्ण असा असलेला दिवस आहे किंवा रूढी आहे, परंपरा आपण म्हणू शकतो. आणि या परंपरेचं जतन, संवर्धन, पालन आजही कोकणामध्ये घरोघरी केलं जातं. कोकणची बातच न्यारी आहे आणि कोकणामध्ये या ज्या प्रथा आहेत त्या निश्चितपणे निसर्गाला अनुकूल, निसर्गाला पूरक अशा आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चितपणे कमेंट्स करा, सांगा. आणि आपण जर ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.